हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर चला आज आपण बनवणार आहोत वालाची शेंग. तर तुमच्याकडे काय म्हणतात हे शेंगला? कोणी वालपापडी म्हणतं, कोणी काय म्हणतं, तर आमच्याकडे याला वालाची शेंग म्हणतात. तर मी मी त्यासाठी घेतलेला आहे हा कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूण. तर मग चला आणि नंतर मग भाजीमध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे, तेव्हा शेंगदाण्याचं कूट बघूयात. चला आता कढई ठेवलेली आहे मी गॅसवर. तेल टाकून घेते, गॅस पेटवून घेतलेला आहे. वालाची शेंग कोणाकोणाला आवडते मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. तर चला आपण याला स्वच्छ धुवून घेऊयात. तर चला आपलं तेलही तापलं असेल. तर मी शेंग धुवून घेतलेली आहे. तर बघा, हां, तर आपण आता जिरं टाकून घेऊया. हे बघा, आज मोहरी नाही टाकायची. आता लसूण टाकून घेऊयात.
कढीपत्ता, तेल खूप तापलेलं आहे. चला आता आपण ही शेंग टाकून घेऊया. तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. वालपापडी म्हणतात का श आपलं सॉरी वालाची भाजी म्हणतात, वालाची शेंग. आमच्याकडे तर वालाची शेंग म्हणतात, कुणाकुणाकडे वालपापडी म्हणतात, कोणी काय म्हणतं, वेगवेगळे ज्याच्या त्याच्याकडे वेगवेगळे नाव असतात. आता त्या दिवशी मी गिलक्याची भाजी केली, तर त्या दिवशी मी म्हटले गोसावडे म्हणतात कुणाकडे, कुणाकडे गिलके म्हणतात गिलक्याच्या भाजीला. तर एका ताईंनी कमेंट्स करी केली होती की आमच्याकडे त्याला रानदोडका म्हणतात, म्हणजे गोसावड्याला गिलक्याला काही काही ठिकाणी रानदोडका पण म्हणतात. म्हणजे मग आपल्याला कळतं कोणाकडे काय म्हणतात काय नाही. तर मला नक्की कमेंट्स करून सांगत जावा की तुमच्याकडे कोणत्या भाजीला काय म्हणतात असं. तर चला आपण आता छान त्याच्यात मीठ टाकून घेऊयात. महत्त्वाचं मीठ, मी तर महत्त्वाचंच मीठ म्हणते. तुम्हाला माहिती आहे की कुठलाही कुठ कुठूनही मसाला आणा तुम्ही, की कोणताही मसाला टाका भाजीमध्ये, पण महत्त्वाचं मीठ नाही टाकलं ना तर भाजीला चव येणारच नाही. तर बघा मी हे महत्त्वाचं मीठ टाकते.
चला, आपलं महत्त्वाचं मीठ टाकलं गेलेलं आहे. आपण त्याला छान वाफेवर होऊ द्यायचं. गॅस स्लो केलेला आहे, आता वाफवू द्यायचं. चला आपण आपली भाजी बघूया. तर बघा, आपण यात आता हळद पावडर टाकणार आहोत. थोडी धना पावडर आणि हा शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट वगैरे सगळं टाकून झालेलं आहे. आता आपण आपली भाजी तयार आहे बरं का. तर कुणाकुणालाही वालाची शेंग आवडली मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर बघा, आणि Kitchen Queen Bhavna या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण भाज्या आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चला हो, पाऊस पडतोय बाहेर, तर चला स्वतःची आपली काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. चला ओके, बाय बाय. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.